नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, डॉक्टर हे बाहेर येतात आणि सायली व अर्जुनला सांगतात, आम्ही तुमच्या पेशंटची एक नव्या पद्धतीने ट्रीटमेंट करत आहोत आणि आता चांगली रिस्पॉन्स येत आहे. मला वाटते तुमचे मधुभाऊ आता लवकरच कोमातून बाहेर येतील. आणि तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही आनंदित होतात. त्यानंतर आपण पाहतो सायली आणि अर्जुन बोलते, महिपत अतिशय नीच प्रकृतीचा माणूस आहे. त्याच्या मुलीने खून केला म्हणून त्याची मुलगी ही शिक्षा भोगत आहे आणि हे सर्व समजून घेण्यासाठी अगोदर दुसऱ्यांना देखील मारायला बसलेला आहे. आता पोलीस त्याचं काम करतील, परंतु मी आता पोलिसांच्या अगोदर माझं कर्तव्य करणार आहे, असे ती अर्जुनला सांगते. त्यानंतर आपण पाहतो सायली आणि अर्जुन दोघेही महिपतकडे गेलेले असतात आणि सायली ओरडून महिपतला बोलते, तुझ्यामुळे आज माझे मधुभाऊ कोमामध्ये गेलेले आहेत. ते तर आता कुठे नवीन जीवनाची सुरुवात करत होते. तुला त्यांचं तेवढं सुख देखील पाहवलं नाही का? तुझी मुलगी जेलमध्ये जाऊन शिक्षा भोगत आहे तरी तू देखील लवकर जाणार आहेस, असे बोलल्यानंतर महिपतला राग येतो आणि तो सायलीवर हल्ला करणार तेवढ्यात अर्जुन हा महिपतचा गळा दाबतो, त्याला मागे ढकलतो आणि तो महिपतला दोघे एकमेकांकडे अतिशय रागाने पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सायली आणि अर्जुन कशा प्रकारे महिपतला शिक्षा करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.